सात संगतजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी. सात संगतजी, सद्गुरूंनी जे तीन कर्म दिलेले आहेत त्याच्यामध्ये असलेलं जे नामस्मरण आहे ते खूप महत्त्वाचं आहे. तर ते का महत्त्वाचं आहे त्याचं आज चिंतन आपण करणार आहोत. तर बघा, नामस्मरण जे आहे त्याच्यामध्येच अर्थ दडलेला आहे की नामस्मरण, नामाचं स्मरण. आता नाम कोणाचं घ्यायचं आहे तर नाम परमात्म्याचं घ्यायचं आहे. म्हणजेच परमात्म्याच्या स्मरणामध्ये आपण राहायचं आहे, याला म्हटलेलं आहे नामस्मरण. कधी कधी काय होतं की आपण परमात्म्याचं स्मरण तर करतो पण मनामध्ये फिलिंग नसते, भावनाही नसते आणि आपण नुसतंच तोंडाने रटन करत असतो. तर ते जे नामस्मरण आहे ते परमात्म्यापर्यंत पोहोचू शकत नाही. परमात्म्यापर्यंत जर आपलं स्मरण पोहोचायचं असेल, परमात्म्याची आपण आठवण तर करतोय परंतु त्या आठवणीमध्ये जर भावना नसतील तर ते परमात्म्यापर्यंत नामस्मरण पोहोचतच नाही. मग नामस्मरण कसं करायला हवं? तर नामस्मरण करत असताना मन आणि बुद्धी ही दोन्हीही सतर्क असली पाहिजे. म्हणजे आपण काय करतो की बघा, एखादं समजा नामस्मरण आहे की तुही निरंकार मैत्री शरण हा मैनू बख्शलो, हे जे नामस्मरण आहे ते आपण मनाने विचार तर करतोय त्याचा, म्हणजे त्याचं ऑडिओ म्हणजे आपण बोलतोय तर खरं की तुही निरंकार मै तरी शरण हा मैनू बख्शलो, परंतु त्या विचारांबरोबर भावनासुद्धा असायला हवी. आपलं जे मन आहे त्या मनापासून जर आपण ती नामस्मरण करत असेल तर त्याच्यामध्ये भावनाही येणार आणि विचार म्हणजे ते जे शब्द आहे त्या शब्दांनाही किंमत आहे आणि दुसरी गोष्ट त्या शब्दांबरोबर भावना, ह्या दोन्हीही गोष्टींना या ठिकाणी किंमत आहे. तर बघा, आता ह्या झाल्या मनाच्या गोष्टी. त्याच्यानंतर नामस्मरणामध्ये अजून तिसरी एक गोष्ट हवी आहे. ती तिसरी गोष्ट कोणती हवी हवी आहे तर आपण ज्याचं नामस्मरण करतोय त्याचं चित्र डोळ्यासमोर दिसायला पाहिजे. तुही निरंकार मै तरी शरण हा मैनू बख्शलो, ते जे शब्द पण पाहिजेत, त्या शब्दांबरोबर भावना पण पाहिजे आणि भावनांच्या बरोबर चित्रही पाहिजे. म्हणजे आपल्यासमोर त्याचं चित्र दिसायला हवं. मग आपण ती समजा कोणी रामकृष्ण हरी असं भजन करत असेल तर त्यांच्यासमोर विठ्ठलाची मूर्ती साकार होईल. आता बरेच जण तुही निरंकार मैत्री शरण हा मैनू बख्शलो, बरेच जण निराकाराला पाहतात, निराकाराला समोर पाहतात आणि नामस्मरण करतात. त्याच वेळेला ते स्मरण, नामस्मरण ते परमात्म्यापर्यंत पोहोचतं. कधी कधी बघा असं होतं की आपण संकटामध्ये असतो, आपण हाक मारतो पण परमात्म्यापर्यंत पोहोचत नाही. का पोहोचत नाही? कारण त्याच्यातमध्ये ह्या गोष्टीमधलं कोणती तरी एखादी गोष्ट कमी पडलेली असते.
म्हणून ते नामस्मरण परमात्म्यापर्यंत पोहोचू शकत नाही. तर बघा, आपण आता हे पाहिलं की नामस्मरण कसं करायला हवं. आता ठीक आहे, आपण नामस्मरण पण करतोय, परंतु आता ह्या नामस्मरणाचे फायदे काय आहेत ते आपण पाहूयात. तर बघा की पूर्वी संतांनी देखील सांगितलं की नामस्मरण करा, नामस्मरण करा. संतांनी असं देखील म्हटलं की मन माझे डोले रे तुझ्या भजनात, काय देवा जादू आहे तुझ्या या नामात. घेता नाम विठोबाचे पर्वत जळतील पापांचे. असं काय आहे परमात्म्याच्या नामस्मरणामध्ये की आपले जन्मोजन्मीचे पापकर्मसुद्धा जळून जातात. अशी काय जादू आहे त्याच्यामध्ये? तर बघा, आत्ताचं हे जे युग आहे ते वैज्ञानिक युग आहे. वैज्ञानिक युगामध्ये आपण प्रत्येक गोष्ट कशा पद्धतीने पाहतो तर त्याचं एक्सपेरिमेंट आपल्याला हवं असतं की ती गोष्ट आपल्यासमोर सिद्ध झाली की आपण म्हणतो हां, हे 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 जे एक्सपेरिमेंट आहे ना, हां, ह्याला मी मान्यता देतो. म्हणजे बघा की समजा आपण साखर खाल्ली, साखर खाल्ल्यानंतर साखर गोड लागते असं आपण सांगितलं आणि तर समोरचा म्हणेल तू जोपर्यंत मला ती साखर खायला देत नाही तोपर्यंत मला कसं कळणार की साखर गोड आहे की कडू लागते. मग आपण तेव्हा साखर देणार त्यावेळेस ते म्हणणार हा साखर गोड आहे. अगदी त्याचप्रमाणे आत्ताच्या ह्या कलियुगाच्या काळामध्ये जे सायंटिस्ट आहेत ते सायंटिस्टसुद्धा या विषयावरती संशोधनं करतायत की बघा, जे जंगलामध्ये जे फिरणारे योगी असतात, साधू संत असतात, ते त्यांच्या चेहऱ्यावरती एवढं तेज का, ते कधीच आजारी का पडत नाहीत, त्यांचं शरीर निरोगी का, त्यांच्या शब्दामध्ये एवढी ताकद का की त्यांनी एखादी गोष्ट बोलली तर ती सिद्ध होते का होते. हे वेगवेगळ्या पद्धतीनं सायंटिस्ट आता काय करायला लागले, त्याच्यावरती संशोधन करायला लागले. आपण जे विचार करतो त्या विचारांचा परिणाम प्रत्येक गोष्टीवरती होतो, याच्यापर्यंत हे जग येऊन पोचलं. मग बघा, आपण ज्यावेळेस नामस्मरण करतो त्यावेळेस नामस्मरण करत असताना आपले जे विचार असतात ते पॉझिटिव्ह होतात, सकारात्मक होतात आणि सकारात्मक गोष्टींचा प्रभाव आपल्या शरीरावरही आणि आपल्या मनावरही खूप छान पद्धतीने पडतो. तर त्याच्यामध्ये असलेले एक जे सायंटिस्ट आहेत त्या सायंटिस्ट सायंटिस्टने काय केलं होतं तर एक एक्सपेरिमेंट करून पाहिलं होतं. तर त्यांच्या एक्सपेरिमेंटमध्ये असं होतं की बघा, त्या ते जे सायंटिस्ट आहेत त्यांचं नाव आहे मसारू इमोटो, जे की जपानचे आहेत, बिझनेसमॅनसुद्धा आहेत आणि सायंटिस्टसुद्धा आहेत. त्यांनी दोन हजार चारमध्ये एक थ्योरी केली होती. ती थ्योरी अशी होती बघा की त्यांनी असं चार पाच ग्लास पाण्याचे भरून ठेवले होते आणि त्यांनी काय केलं होतं, त्याला वेगवेगळ्या भावना दिल्या. म्हणजे एक ग्लास असा ठेवला की ज्या ठिकाणी प्रेयर चालते त्या ठिकाणी ठेवला. एक ग्लास अशा ठिकाणी ठेवला की जिथं म्हणजे दारुडे लोक असतात किंवा जे अतिशय वाईट पद्धतीचे लोक असतात की जे एकमेकाला शिव्या देतात, अशा ठिकाणी एक ग्लास ठेवला होता. तिसरा ग्लास अशा ठिकाणी ठेवला होता की ज्या ठिकाणी त्या ग्लासकडे पाहून रोज एक आपण म्हणतो ना कृतज्ञतेची भावना, शुक्रिया भावना अदा करणारी ज्या हे असतात अशा भावना त्याच्याकडे पाहून क्रिएट केल्या होत्या, अशा ठिकाणी ठेवला होता. एक एक ग्लास त्यांनी असा आणला होता की ज्या ठिकाणी खराब पाणी आहे त्या ठिकाणचा उचलून आणला होता. असे वेगवेगळे एक्सपेरिमेंट त्याच्यावरती केले. तर त्याच्यामध्ये असं दिसलं की जे प्रेयर केलेलं जे पाणी होतं त्याच्यामध्ये खूप छान असे क्रिस्टल तयार झाले होते, की असे चमकीली क्रिस्टल तयार होते. आता हे क्रिस्टल कसे तयार झाले असं तुम्हाला प्रश्न पडला असेल. तर ते जे वेगवेगळं जे पाणी आहे ते पाणी त्यांनी जमा करून घेतलं आणि मायक्रोस्कोपनं ते पाणी चेक केलं. पाणी चेक केल्यानंतर त्यांना तसे क्रिस्टल दिसले. तर अशा प्रकारचं जे पाणी होतं ज्याच्याकडे क्रोधाने पाहिलेलं, रागाने पाहिलेलं, जे शिव्या दिल्या रागाने पाहिलेलं, असं जे पाणी होतं त्या पाण्यावरती एक्सपेरिमेंट करून बघितलं तर असे ब्लॅक कलरचे अतिशय खराब दिसणारे असे क्रिस्टल तयार झाले होते. असे वेगवेगळे क्रिस्टल त्यांनी पाहिले. मग त्याच्यानंतर त्यांना असं कळालं की म्हणजे आपल्या विचारांचा प्रभाव पाण्यावरती इतका होतोय आणि आपल्या शरीरामध्ये ते किती पाणी आहे आणि ते पाण्यापासून तर आपलं शरीर हे सगळं घडतंय. अन्नसुद्धा पाण्या पाण्यावरून तयार होते. असं पाणी कुठं नाही, सगळीकडे पाणी आहे. मग त्या पाण्यावरती परिणाम पाहिला तर त्याच्यानंतर त्यांना असं कळालं की आपल्या विचारांचा प्रभाव हा वेगवेगळ्या ग पाण्यावरती होतो. आणि नंतर तर असं संशोधन झालं की स्थूल वस्तूंवर वस्तूंवर सुद्धा हा प्रभाव होतो. म्हणजे आपले हे घरामध्ये वस्तू असतील त्या वस्तूंमध्ये सुद्धा ते व्हायब्रेशन पोहोचतं. तर बघा, म्हणजे त्यांनी नंतरनं असं एक्सपेरिमेंट करून बघितलं की जे असे खूप आजारी लोकं होते त्यांना सांगितलं की त्यांचं शरीर निरोगी व्हावं म्हणून प्रेयर करण्यात आलं. तर प्रेयर करण्यात आल्यानंतर त्या लोकांच्या लोकांचे आजारसुद्धा दूर झाले. मग आत्ता या काळामध्ये वैज्ञानिक या गोष्टी सिद्ध करतायत. तर विचार करा की आपण आपल्याला जे दिलेलं नामस्मरण आहे ते नामस्मरण जर आपण अगदी तंतोतंत रोज, आणि नामस्मरणाचे सुद्धा काही नियम असावेत आपल्या आयुष्यामध्ये, तर नामस्मरण किती करावं याला मर्यादा नाही आहे. परंतु आपण जर सकाळ सकाळी उठल्यानंतर जर नामस्मरण केलं तर आपल्याला दिवसभर ते स्मरणामध्ये राहतं. दिवसभर आपल्याला सांगायची वेळ लागत नाही की नामस्मरण कर, देवाचं स्मरण कर. दिवसभर आपलं हे नामस्मरण सुरू राहतं आणि आपलं कर्म करत असताना सुद्धा ते व्हायब्रेशन घरामध्ये तयार होतं. आपल्या घरामध्ये असलेल्या पाण्यामध्ये आपलं शरीर निरोगी व्हायला सुरुवात होतं, आपली कायासुद्धा निरोगी व्हायला सुरुवात होते. एवढी ह्या परमात्म्याच्या स्मरणामध्ये ताकद आहे. म्हणून आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तर एवढं मी नक्की सांगेल की नामस्मरण हे अतिशय मनापासून करा. आणि मी म्हणते सकाळी पहाटे पहाटे उठल्यानंतर ना थोडं वेळ मेडिटेशन करा आणि मेडिटेशन केल्यानंतर जे श्वासाचं मेडिटेशन असते बघा, ते मेडिटेशन करा. मेडिटेशन केल्यानंतर न व्यायाम वगैरे काही असेल ते तुम्ही करा आणि त्याच्यानंतर नामस्मरणाला बसा किंवा उठल्या उठल्या नामस्मरण करा, नंतर न मेडिटेशन करा. पण सकाळी सकाळी पहाटे उठा. पहाटे उठून जर नामस्मरण केलं ना तर ते तर खूप प्रभावी असतं. पण ज्यांना पहाटे उठायला जमत नसेल त्यांनी थोड्या वेळाने जेव्हा पण कधी उठेल, पण उठल्या उठल्या परमात्म्याचं स्मरण करा किंवा नामस्मरण आहे एकवीस वेळा करा. असं काही त्याला मर्यादा नाही की एवढ्याच आकड्यामध्ये करा, पण करा, त्याचा खूप फायदा होईल. आणि त्याचा अनुभव घेऊन पहा की ज्यावेळेस नामस्मरण आपण रेग्युलर करतो ना, रेग्युलर करतो, सकाळी, दुपारी, संध्याकाळी, जेवताना, पाणी पिताना सतत स्मरण करतो ना, त्यावेळेस आहे ना आपलं शरीर निरोगी होतं, आपण कधी आजारीसुद्धा पडत नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे की ज्यावेळी आपण ह्या प्रवाहामध्ये असतो त्यावेळेस आपण आजारीसुद्धा पडत नाही. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढं गोष्ट नक्की लक्षात घ्या की नामस्मरण कराच करा. सत्संगजी प्रेमाने बोला, धन निरंकारजी.